सध्या दबावाचं राजकारण सुरू असून कागलनंही याचा अनुभव घेतलाय. काही मनानं तर काही माणसं मजबुरीनं गेली आहेत. दुसरीकडे गेल्या पाच वर्षात संसदेत Kolhapur ची कॅसेट कोरीच असल्याचं दिसून आलंय, असा टोला खासदार अमोल कोल्हे यांनी लगावला. काँग्रेसचे उमेदवार श्रीमंत शाहू छत्रपती यांच्या प्रचारसभेत ते बोलत होते. कागलच्या गैबी चौकात ही सभा झाली. काँग्रेसचे उमेदवार श्रीमंत शाहू छत्रपती यांच्या प्रचारासाठी कागलमध्ये गैबी चौकात सभा झाली. या सभेला खासदार अमोल कोल्हे, श्रीमंत प्रवीणसिंह घाटगे, आमदार सतेज पाटील, माजी आमदार संजयबाबा घाटगे, अमरीश सिंह घाटगे प्रमुख उपस्थित होते. ही निवडणूक दोन उमेदवारांची नाही तर जनतेच्या अपेक्षापूर्ती न करणारं मोदी सरकारविरुद्ध सर्वसामान्य जनता अशी असल्याचं खासदार अमोल कोल्हे यांनी सांगितलं. गेल्या अडीच वर्षात विरोधी पक्ष फोडण्यात आले, त्यांची चिन्हही पळवण्यात आली. महाराष्ट्र कधीही दिल्लीसमोर झुकलेला नाही, तर मराठी माणसानं दिल्लीलाच गुडघे टेकायला लावलेत. गेल्या काही दिवसांपासून दबावाच्या राजकारणाचा अनुभव मंत्री हसन मुश्रीफ यांच्या कुटुंबाबरोबरच कागलकरांनी अनुभवलाय. त्यामुळे या निवडणुकीत कागलकरांनी मुश्रीफ यांच्या पत्नीच्या अश्रूंचा हिशोब घ्यावा असं भावनिक आवाहन कोल्हे यांनी केलं. दरम्यान शेतकरी आणि शेती केंद्रबिंदू मानून काम करणार असल्याचं श्रीमंत शाहू छत्रपती यांनी सांगितलं. यावेळी आमदार सतेज पाटील, माजी आमदार संजयबाबा घाटगे, अमरीश सिंह घाटगे, शिवाजी कांबळे, रुपेश वाघमारे, इंद्रजित घाटगे, राज कांबळे, कॉम्रेड शिवाजी मगदूम, सुकुमार कांबळे, शिवानंद माळी, संभाजी भोकरे, सागर कोंडेकर यांनी मनोगत व्यक्त केली. मेळाव्याला काँग्रेस, शरद पवार गट, राष्ट्रवादी आणि मित्रपक्षांचे कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते.